न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur तालुक्याचे आधुनिकीकरण तसेच विकसनशील दृष्ट्या प्रगती व्हावी हेच उद्दिष्ट ध्येय घेऊन विश्वनाथ निर्वाण हे शेतमजूर कामगार वर्ग, महिला, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, मदतनीस तसेच विविध क्षेत्रातील असंघटित कामगार यांच्या विविध प्रश्नांवर कामकाज हाताळणारे सर्वसामान्य व्यक्तिमत्व म्हणजे अपक्ष उमेदवार म्हणून उभे असलेले विश्वनाथ निर्वाण हे आहेत. विश्वनाथ निर्वाण हे महावितरण कंपनीत वर्ग एक अधिकारी म्हणून कार्यरत होते. सेवानिवृत्तीनंतर त्यांनी श्रीमती गंगूबाई निर्वाण सामाजिक सेवा प्रतिष्ठान Maharahashtra राज्य स्थापन केले आणि त्यामार्फत सामाजिक सेवा करत आहेत. त्यांनी प्रथम प्राधान्य रोजगार निर्मिती याला दिलंय. श्रीरामपूरमध्ये नवीन उद्योग आणणे, सध्या असलेल्या एम I D C याचे पुनर्जीवन करणे, चाऱ्या दुरुस्त करणे, शेतीमालाचा भाव कसा व्यवस्थित राहील याकडे लक्ष देणे, मागणी आणि पुरवठा याचा ताळमेळ घालणे, त्यामुळे शेतकरी आत्महत्या करणार नाही याची हमी दिली जाईल. शेतीसाठी उन्हाळ्यात पाणी कसे राहील याचे नियोजन करण्यात येऊन योग्य ते ऑडिट करण्यात येईल. पाणी व्यवस्थापन समिती स्थापन करण्यात येईल. श्रीरामपूरचा चेहरामोहरा बदलण्याचे आश्वासन त्यांनी यावेळी बोलताना दिले. श्रीरामपूर विधानसभा निवडणुकीसाठी अपक्ष उमेदवार म्हणून विश्वनाथ निर्वाण हे उमेदवारी करीत आहेत. त्यांचे चिन्ह एअर कंडिशनर हे आहे. एक सुशिक्षित व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिले जात आहे. याच कारणास्तव स्वाभिमानी मराठा महासंघ Maharahashtra राज्य यांनी त्यांना पाठिंबा दिला आहे. त्यामुळे त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. कार्यक्रमाचे आयोजन स्वाभिमानी मराठा महासंघाच्या वतीने करण्यात आले होते. प्रास्ताविक डॉक्टर कृषीराज टकले यांनी केले, तर स्वागत शरद खांदे, तर आभार सुभाष गागरे यांनी मानलेत. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.